Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर येथे जिल्हा विकास आघाडीची सभा भव्य. पुष्पा फेम निशानकुमारच्या एंट्रीने रंगत वाढली. रिक्षा निशाणाची ताकद ठसठशीत. विश्वास बडोगे यांच्या सभेने नवापूरचा उत्साह उंचावला. नवापूर नगरपालिका निवडणूक अंतिम टप्प्यात पोहोचली असून शहरातील निवडणूक प्रचाराला जोरदार उधाण आले. त्यातच जिल्हा विकास आघाडीच्या रिक्षा निशाणीवरील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांच्या जाहीर सभेला नागरिकांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला. महात्मा गांधी पुतळा परिसरात ही सभा भव्य उत्साहात आणि घोषणाबाजीच्या गजरात पार पडली. सभेचे विशेष आकर्षण ठरले दिल्लीहून थेट आलेले पुष्पा मूवी फेम पुष्पाभाऊ डुप्लिकेट उर्फ निशांत कुमार. त्यांना पाहण्यासाठी आणि त्यांच्या स्टाईलमध्ये संवाद ऐकण्यासाठी प्रचंड गर्दी जमली होती. उपस्थित नागरिकांनी त्यांच्या आगमनाचे जोरदार स्वागत केले. मंचावर माजी आमदार शरद गावित, ज्येष्ठ नेते भीमराव बडोगे, माजी नगरसेवक रमला राणा, मनोज वळवी, रॉबिन नाईक, ॲडव्होकेट टिमोल तसेच जिल्हा विकास आघाडीचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. शरद गावित यांचे दमदार भाषण झाले. विरोधकांना अडचणीत आणणारे उमेदवार म्हणजे विश्वास बडोगे. आपल्या जोरदार भाषणात माजी आमदार शरद गावित यांनी विरोधकांवर टीकेची झोड उठवत जिल्हा विकास आघाडीची बाजू ठामपणे मांडली. ते म्हणाले, मागील पंचवार्षिकात विरोधकांनी विश्वासभाऊंना तिकीट दिले होते तेव्हा ते दूध विकत होते. आता विरोधक त्यांना दारूवाला म्हणतात. पण सत्य हे आहे की प्रामाणिकपणा, साधेपणा आणि अखंड मेहनतीच्या जोरावर आज विश्वास बडोगे जनतेच्या मनात पक्के स्थान मिळवून आहेत. यावेळी त्यांनी शहराच्या विकासाबाबत विरोधकांनी मागील पाच वर्षात केलेल्या निष्क्रियतेवरही जोरदार प्रहार केला. ते पुढे म्हणाले, जिल्हा विकास आघाडी उभी राहिल्यापासून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. शहराच्या खऱ्या विकासासाठी दोन डिसेंबरला रिक्षा चिन्हावर बटन दाबा आणि विश्वास बडोगे यांना तसेच सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा. पुष्पा फेम निशांत कुमारची धमाल एंट्री नवापुरामध्ये झाली. त्यानंतर स्टेजवर आल्यावर पुष्पा स्टाईलमधील संवाद, हातवारे आणि बॉडी लँग्वेजने निशांत कुमार यांनी सभेला आणखी रंगत आणली. त्यांच्या जोरदार परफॉर्मन्सने उपस्थितांमध्ये जल्लोष उसळला. त्यांनी म्हटले, जिल्हा विकास आघाडीचा उमेदवार म्हणजे स्ट्रॉंग, स्ट्रेट फॉरवर्ड, जनतेचा खरा माणूस. मतदान करा आणि विकासाचा फायर लावा. यानंतर मनीषा बडोगे, रामू गिरासे, मस्तान बाबा, प्रशांत पाटील आणि इस्माईल टिमोल यांनी आपल्या प्रभावी मनोगतातून विश्वास बडोगे यांच्या नेतृत्व गुणांचे कौतुक केले आणि आगामी निवडणुकीत जिल्हा विकास आघाडीच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पवन दाडवेकर यांनी उत्साहात करत संपूर्ण कार्यक्रमाला उत्कृष्ट दिशा दिली. शेवटी मंगेश येवले यांनी उपस्थित सर्व मान्यवर नागरिक आणि कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानत कार्यक्रमाची सांगता केली.
कारण विश्वास भाऊचे काम तसं आहे. भाऊंवर खूप मोठ्या प्रमाणात आमच्या विरोधकांकडून आरोप होत आहे. भाऊला म्हणतात दारूवाला आहे. मी त्यांना म्हणतो, दोन हजार सतराच्या निवडणूकमध्ये काँग्रेसचे तिकीट भाऊला तुम्ही दिला होता, तेव्हा काही भाऊ दूध विकत होता का? हा? आम्हाला बोलायला लावतात. अरे भाऊ सारखा उमेदवार नाही तुमच्याकडे. हा भाऊ जनतेचा उमेदवार आहे, हा कोणाच्या घरातला उमेदवार नाही, कोणाच्या परिवारातला उमेदवार नाही. दोघीकडे बघा, काँग्रेसचे बघा त्यांच्या मास्तर, भाऊसाहेबांच्या बघा त्यांच्या मास्तर, सब माल डबे में. आमच्या भाऊला काही डब्याची गरज नाही. त्याच्यामुळे पायाखालची वाळू सरकायला लागली आणि रडीचे डाव खेळायला लागले. भाऊने मला निरोप दिला, भाऊने मला निरोप दिला आहे, अभी हमारी ध्यान वक्त बदलने पे है, अभी हमारे ध्यान वक्त बदलने के, रंग बदलने वाले को तो हम बाद में देख लेंगे. उद्याची सभा आपली राहील, त्याच्यामुळे आपण काही गैरसमज करून घेऊ नये असे मी आपल्या सर्वांना विनंती करतो. हम शोर हम शोर नहीं करते, हम शोर नहीं करते, हम सीधा शिकार करते. पुष्प म्हणतो झुकेगा नहीं साला, विश्वास भाऊ, विश्वास भाऊ रुकेगा नहीं. याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है. याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है. ये आवाज विश्वास भाऊ की है, ये आवाज विश्वास भाऊ की है. भाऊ आपल्यामध्ये नाही तरी भाऊची कमतरता इथे काही कोणी भासू देत नाही. नवापूरवासियांचं भाऊवर खूप मोठं प्रेम आहे आणि त्याच्यामुळे आजची उपस्थिती खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपल्याकडून था वो बीत गया, अब हम खेलेंगे और वक्त देखेगा. आता थोडं जास्तीचं होतंय, उद्याचं राहू देऊ आपण, त्याच्यामुळे आज काही जास्त बोलत नाही. उद्या स्पेशल आपली सभा राहील, त्याच्यामध्ये ए ते एट ए टू झेड पर्यंत पाढा वाचला जाईल. कोणाचे काय आहे ती सर्व कुंडली बाहेर निघेल.
कारण कारण तुम्हाला मी सांगतो, ज्यांनी ज्यांना आम्ही बाजारात आणतो ना त्याच्या बाजार बी उठू शकतो आम्ही, एवढी ताकद आपल्यामध्ये आहे. त्याच्यामुळे नवापूर भयमुक्त करायचं आहे आपल्याला, भयमुक्त करायचं आहे. मलाही म्हणतात ते, हा बी तिकडची पार्सल आहे. अरे तुझी साखरीची पार्सल, तिला तर भाकरी बांधून पाठवू आम्ही. आज मी तुम्हाला विनंती करतो, आपलं जिल्हा विकास आघाडीचे चिन्ह रिक्षा आहे. रिक्षावर प्रचंड मताने भाऊ आपले भाऊला, विश्वास भाऊला आणि आपले तेवीसशे तेवीस नगरसेवक निवडून आणा असं मी विनंती करतो आणि इथे थांबतो. जय हिंद.
केम छो? आप लोगों के आशीर्वाद और दुआ से मैं भी बहुत मजे में हूं। जय आदिवासी, जय जोहार। जहां तक मेरी नजर जा रही है मैं देख रहा हूं, एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, दस नहीं, बारह नहीं, कितने सारे विश्वास भाव मुझे दिखाई दे रहे हैं आज। मैं जब इधर आया थोड़ा धूल मट्टी में नहाया, घर पर जब होटल में आया तो फिर पानी से भी नहाया, तो समझ गया था कि इसको विकास की बहुत जरूरत है। नाम नवापुर होने से नवापुर नहीं बन जाता, उसे नया बनाना जा, जाया जाता है, है कि नहीं? आप सबके सहयोग से इसे बनाया जाएगा, इसका विकास किया जाएगा। माल मिलेगा तो पुष्पा नहीं मिलेगा, पुष्पा मिलेगा तो माल नहीं मिलेगा। ये जो चुनाव चिन्ह है इसको अपने दिमाग में बसा लीजिए कि किसे जिताना है। नवापुर का अगर विकास चाहिए तो बटन कौन से नंबर पर है, ये चिन्ह ध्यान रखिएगा। आने वाले मंगलवार को सुबह छह बजे का मुहूर्त है, दो हजार टन माल जाएगा।
चेन्नई बॉर्डर पार करके. और अगर विरोधियों में दम है तो रोक के दिखा दे. लेकिन माल जाएगा किसमें? अब टेम्पो में नहीं जाएगा, ऑटो रिक्शा में जाएगा.
हे जे राजकारण चालू आहे हे काही आपल्याला लपलेलं नाही. जे माझ्या परिवारावरती आज एवढं राजकारण करताय हे सगळ्यांना दिसतंय. मला एवढंच सांगायचंय तुम्हाला, यांनी आमच्या घरात एवढं राजकारण केलंय, माझ्या घरात एवढा प्रॉब्लेम चालू केलाय, एवढा विचार करा, एवढ्या वर्षापासून यांनी काही नाही राजकारण केलं असणार. एवढे वर्षापासून यांची सत्ता, यांचे लोक, यांचं सगळं होतं, तोवर यांनी काही सुविधा केली नाही. एवढं काय माझा भाऊ या नगराध्यक्षासाठी पदासाठी उमेदवारी केली, त्या दिवसापासून काय यांचं राजकारण चाललंय? यांना एकच आहे, फक्त आम्ही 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 कशाला, आम जनता कशाला नको. ही नगरपालिका आम जनतेची आहे, तुमची नाही. का बरं तुम्ही आम, आम जनता का उभी राहू शकत नाही, उमेदवारी का करू शकत नाही, हक्काचा माणूस का लढू शकत नाही? दारूचा धंदा, दारूचा धंदा काय लावला तुम्ही? दारूचा धंदा तुम्ही काय करतायत लोकांना माहित नाही. टक्केवारी चालते तुमची, लोक बोलत नाही तर लोकांना कळत नाही. ग्रॅज्युएट आहे, आजच्या जनरेशन लोक लय, लय फास्ट आहे, मागे नाहीये. मागच्या लोकांनी यांना बसून ठेवला म्हणून हे म्हणतात आमची सत्ता, आमची सत्ता. कशाला चालेल तुमची सत्ता? आम जनता ज्या दिवशी आवाज उठेल यांची सत्ता काहीच कामाची राहणार नाही. आज माझा भाऊ जे बोलेल मनापासून बोलेल, माझ्या लोकांसाठी, माझ्या माता भगिनींसाठी बोलेल. हे स्टॅम्प पेपर का छापलंय? छापलंय कागद नाहीये, माझा भावाचा विश्वास आहे जनतेसाठी, लिहून दिलं आहे. हे सगळ्या सुविधा, ह्या सगळ्या सुविधा ज्यांनी करायला पाहिजे होत्या, माझा दादा स्टॅम्प पेपरवर स्वतःचा विश्वास लिहून देतोय. म्हणून मला जनतेला एवढंच सांगायचंय, विश्वास ठेवा व माझ्या दादाच्या पुढे पॅनलला विजयी करा. आणि एकदा परत एकदा तुम्ही पूर्ण पाच वर्षानंतर म्हणशाल, भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.